मित्रांनो, सरकारी पदावर असताना जनतेची कामं पैसे घेतल्याशिवाय केली जात नाही, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. मित्रांनो, वरुडमध्ये महावितरणाचा एक सहाय्यक अभियंता तब्बल तीन हजारांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडला. सिस्टीम मध्ये जंग लागलाय का, असा सवाल पुन्हा एकदा वरुडकरांच्या ओठावर आला आहे. मित्रांनो, वरुड येथील साई पान सेंटर, मुलताई चौक हे सामान्य माणसांचा हक्काचा अड्डा, पण त्याच ठिकाणी सरकारी भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करण्यात आला आहे. मित्रांनो, तक्रारदार हे वरुड गावात कृष्णा सोलर एनर्जी नावाने सोलर पॅनल विक्री व फिटिंगचे काम करतात. त्यांनी दोन ग्राहकांसाठी चार केव्ही क्षमतेचे सोलर यंत्रणा बसवली होती. या प्रकल्पांसाठी आवश्यक नेट मीटरसाठी महावितरण कार्यालयात अर्ज दाखल केला होता. या संदर्भात विचारपूस करताना सहाय्यक अभियंता भगत यांनी प्रत्येकी एक केव्ही मागे एक हजार रुपये अशी चार हजार रुपयांची मागणी केली. मित्रांनो, तडजोडी अंती रक्कम तीन हजारांवर आली. तक्रारदाराने ही बाब थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अमरावती यांच्याकडे उघड केली. विभागाने पाहणी करून शुक्रवारी सायंकाळी सापळा रचला. जशी ठरल्याप्रमाणे तक्रारदाराने भगत यांना तीन हजार रुपये दिले. तसंच एसीबीचं पथक घटनास्थळी धडक देत त्यांना रंगे हात अटक केली. मित्रांनो, सरकारी कर्मचारीने जनतेच्या सोयीपेक्षा उपायाने पैसे कमवा हा नवा मंत्र अंगीकारला आहे का? सामान्य नागरिकांकडून कामासाठी लाच मागणाऱ्या या प्रकरणाने संपूर्ण विभागात खळबळ माजली आहे. एखादं नेट मीटर बसवायचं झालं तरी सिस्टीम मध्ये ग्रीस घालावीच लागते, ही लोकांची भावना बनली आहे. अशा लाचखोरीमुळे प्रामाणिक काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या प्रतिमेलाही धक्का बसतो. त्यामुळे आता महावितरण विभागाच्या उच्च पातळीवर देखरेख आणि अंतर्गत चौकशीची गरज निर्माण झाली आहे. सरकारी कर्मचारी जर खिशात हात घालणार असेल तर मग भ्रष्टाचार थांबणार कसा? मित्रांनो, महावितरणमधील वीज ही लोकांची गरज आहे, पण त्यामागे लाचखोरीचा अंधार आहे. आता वेळ आली आहे या लाईन मधील भ्रष्ट शॉर्ट सर्किट थांबवण्याची. तेव्हा मित्रांनो, आपल्याला या प्रकरणावर काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.